नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, जुनी पेन्शन योजना लागू होणार का? एक महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे आणि एक महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. तर त्या संबंधी या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, काय बातमी आहे. गेल्या अनेक वर्षापासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जुनी पेन्शन योजनेची मागणी केली जात आहे. खरे तर 2004 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि 2005 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली नाही. सदर कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना म्हणजेच NPS योजना लागू करण्यात आलेली आहे. मात्र या योजनेचा अगदी सुरुवातीपासूनच विरोध केला जात आहे. ही योजना रद्द करून पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करावी अशी मागणी सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केली जात आहे. यासाठी सातत्याने सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे. केंद्रातही यासाठी पाठपुरावा केला जात आहे आणि राज्यातही यासाठी पाठपुरावा केला सुरू आहे. राज्य कर्मचाऱ्यांनी तर या आपल्या प्रलंबित मागण्यासाठी गेल्या वर्षी मार्च महिन्यात मोठे आंदोलन केले होते. जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी गेल्या वर्षी अर्थात 2023च्या मार्च महिन्यात बेमुदत संपसुद्धा पुकारला गेला होता. त्यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांची भावना लक्षात घेऊन राज्य सरकारने या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी सुबोध कुमार समितीची स्थापना केली होती. दरम्यान आता याच संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार जुन्या पेन्शन संदर्भात नेमण्यात आलेल्या सुबोध कुमार समितीने जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शनमधला मार्ग सुचवलेला आहे. एक प्रतिष्ठित वृत्तसंस्थेला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या समितीने जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शन म्हणजेच NPS ऐवजी मधला मार्ग स्वीकारा अशी शिफारस केली आहे. जर समितीच्या शिफारस स्वीकारल्या तर राज्य सरकारला वर्षाला 3500 कोटी रुपये बाजूला ठेवावे लागणार आहेत. या समितीने जुनी पेन्शन योजना नवीन पेन्शन योजना म्हणजेच NPS ऐवजी मधला मार्ग स्वीकारावा अशी शिफारस केली आहे. तर या समिती शिफारस स्वीकारल्या तर सरकारला वर्षाला 3500 कोटी रुपये बाजूला ठेवावे लागणार आहे. खरे तर सरकारने या समितीच्या शिफारशीवर अजून तरी ठोस निर्णय घेतला नाही, पण आगामी काळात यावर निर्णय होणं अपेक्षित आहे. कारण की लवकरच विधानसभेच्या निवडणुका सुरू होणार आहे. त्यामुळे या विधानसभा निवडणुकांसाठी आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच या शिफारशी स्वीकारल्या जातील असं वाटत आहे. मात्र राज्यावर सध्या स्थितीला 7.5 लाख कोटीच्या कर्जाचा डोंगर आहे. अशातच जर सुबोध कुमार समितीच्या शिफारशी मान्य केल्या तर सरकार तिजोरीवर जुन्या पेन्शनचा 3500 कोटीचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. त्यामुळे सरकार सुबोध कुमार समितीच्या या शिफारस स्वीकार करणे हे विशेष पाहण्यासारखं राहणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.